नमस्ते देवी और सज्जनो, Asha Tai's Recipe मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला मग आजची Navin recipe सुरू करूया. आज मी बनवत आहे कच्च्या कैरीचा ठेचा किंवा याला कच्च्या कैरीची चटणी पण म्हणू शकता. तर इथे हा एक कच्चा आंबा घेतलेला आहे आणि हा आंबा जास्त आंबट नाहीये. त्याच्यासाठी लागणारं साहित्य घेतलेलं आहे हिरवी कोथिंबीर, चार पाच हिरव्या मिरच्या, जिरं आणि लसण. पहिले मिरची आणि जिऱ्याला भाजून घ्यायचं आहे. तर पहिले हिरव्या मिरच्याला भाजून घेऊया. कढाईमध्ये दोन तीन थेंब तेल टाकायचं आहे. मिरची लवकर भाजते. तर मिरची भाजल्याच्या नंतर याच्यामध्ये टाकूया जिरं, लसण, याला पण याच्यासोबतच छान भाजून घेऊया. तर लसण पण छान भाजलेला आहे. लसणाचा पण कलर चेंज झालेला आहे. तर गॅस करूया बंद. तर आंब्याच्या आतली बी काढून आंब्याला बारीक पीसेसमध्ये कापून घेतलेला आहे. तर हे टाकायचं आहे मिक्सर जारमध्ये. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. भाजलेले लसण, जिरं टाकायचं आहे याच्यामध्ये. हिरवी कोथिंबीर पण याच्यामध्येच टाकायची आहे. आता याला ग्राइंड करून घेऊया. तर बघा अशा प्रकारे या चटणीला ग्राइंड करून घेतलेला आहे. या चटणीला दुसरं काहीच करायची गरज नाहीये. असंच जेवणासोबत या चटणीला तोंडी लावू शकता आणि खायला खूपच भारी लागते. तर ही आंब्याची चटणी जेवणासोबत खूपच टेस्टी लागते. तर मस्त ही चटपटीत अशी आंब्याची चटणी तयार आहे. तर ही आंब्याची चटणी कशी वाटली कमेंटमध्ये जरूर सांगा. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर मग चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.